शिवाजी महाराज, मा जिजाऊ, सर्व महापुरुषांना प्रथम अभिवादन. आणि आज त्या सरांनी मला आमंत्रित केलं आणि वेळ दिला, त्याबद्दल मी सरांचं मनापासून स्वागत करतो. आणि सरांनी तर प्रत्येक जयंत्या साजरा करण्याचा उद्दिष्टच ठाणून घेतलेला आहे आणि प्रत्येक जयंतीला मला ते आमंत्रित करतातच. आणि भरपूर वेळ झाला, जास्त वेळ घेणार नाही. आणि गाडगे महाराजाचं कार्य म्हणजे शैक्षणिक कार्य इतकं महान होतंय की प्रत्येक कीर्तनामधून त्यांनी लहान मुलांना, आईवडिलांना, म्हाताऱ्यांना शिक्षणाचं महत्व कळून दिलं आणि शिक्षण घ्या, शिक्षण घ्या. स्वतः भले अंगठा बहादर राहिले, शाळेत गेले नाही, कारण घरची परिस्थिती फार फार हालाकीची होती. तर राहायला घर नाही, शेती नाही, आई वडील मोलमजुरी करणारे. अशा परिस्थितीमध्ये गाडगे महाराज लहान असताना त्यांचा वेगळाच दृष्टिकोन होता आणि बाकीच्यापेक्षा हा माणूस वेगळा का? आई वडिलांना विचार पडला की हा माणूस का बा बरेचसे काही मतिमंद तर नसेल, म्हणजे आई वडिलांना चिंता पडायला लागली की हा बा वेगळ्या पद्धतीनं वागतो आहे, म्हणजे आपण सांगतो ते याच्या व्यतिरिक्त काहीतरी तो करताय आणि आयुष्यभर तो व्यतिरिक्तच करत गेला. आणि त्या माणसासारखा माणूस त्या भारतामध्ये जन्माला आलेला नाही.
बोला ना. काहीच नाही बुवा.
आणि एक आखरीचा त्यांचा जो प्रसंग आहे आणि मुंबईला त्यांचा आखरीचा जो कीर्तन झालं त्या विषयात थोडक्यात बोलावा.
हो. पैसे हो आहे 15,000 म्हणा.
मुंबईला गाडगे महाराजांना आमंत्रित केलं आणि त्यांना बोलावलं कीर्तनाकरता. कीर्तनाकरता गेल्यानंतर त्यावेळेस फार फार शरीर त्यांचं खालावलं होतं, म्हातारे आणि अनेक आले होते. अशा परिस्थितीमध्ये उभं सुद्धा राहणे होत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये त्या महाराजांनी कीर्तन केलं आणि त्या कीर्तनातून सत्यनारायण कथेबद्दल, कारण आपण सत्यनारायण कथेबद्दल बऱ्याच लोक आपल्या लग्नामध्ये किंवा घराच्या बांधकामानंतर
उठ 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 लवकर नाही नाही, त्याला bhashan द्यायला लागून तुमचं बोलून द्यायला लागेल.
राहू द्या सर, राहू द्या.
मी आधीच
सत्यनारायण कथा बाबांनी,
कसे हा.
गाडगे महाराजांनी सत्यनारायण कथेची वाट लावून टाकली. का वाट लावून टाकली? कारण सत्यनारायणाची कथा आपण सुद्धा वाचावी. पहिल्यांदा आपल्या लग्नांमध्ये तर ते कथा होणारच, पण त्या अगोदर आपण ते कथा वाचून घ्यावी. तुमच्यापाशी नसेल तर मी तुमच्यापाशी अवेलेबल करून घेईन. त्या कथेमध्ये एक उदाहरण दिलं आहे, कलावती आणि कलावतीचा पती हे दोघं जण पती पत्नी विवाहित जीवन जगत असताना व्यापार आणि व्यापार करायला तो विदेशात गेला. विदेशात गेल्यानंतर तिथून भरपूर असं अन्नद्रव्य तो कमाई करून जहाजामध्ये साठवून आणलाय. आणि साठवून आणल्यानंतर बऱ्याच दिवसांना आता पत्नीच्या भेटीला तो आला आणि भरपूर पैसा सोनं नाणं तो कमवून जहाजामध्ये साठवून आणलं. आणि अशा परिस्थितीमध्ये एक अदृश्य व्यक्ती, अदृश्य म्हणजे ध्यानी व्यक्ती म्हणा त्याला, त्या व्यक्तीने त्या व्यापाऱ्याला विचारलं की तू ह्या नावेमध्ये काय घेऊन चाललेला आहे? त्यांनी सांगितलं की मी ह्या नावेमध्ये फुलं आणि पानं आणि फुलं आहे. वास्तविक त्या नावेमध्ये काय होतं त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला माहीत नाही, पण त्या नावेमध्ये भरपूर असं द्रव्य आहे, सोनं नाणं म्हणजे जड वस्तू. आणि त्या व्यापाऱ्याने सांगितले की याच्यामध्ये पाणी आणि फुलेच आहे. म्हणजे त्या व्यक्तीला सांगितल्यानंतर तो व्यक्ती जो व्यापारी आहे तो पत्नी, बाजूला पत्नी उभी होती, त्याला खूप आवड पत्नीच्या भेटीला जायची, कारण बरेच दिवस पत्नीला भेटला नाही. आणि तो महाराजाला विचारल्यानंतर पत्नीला भेटला, पत्नीला भेटून तिथे त्या सत्यनारायणाच्या कथेचं वाचन करायला लावलं आणि प्रसाद भक्षण न करता तो त्या जहाजावर चढला. जहाजावर चढायला गेला त्यावेळेस ते जहाज बुडालं. आता ज्यावेळेस त्या फुलं आणि पाणी असताना ते जहाज बुडेल कसे, बुडेल कसे? ज्यावेळेस खूप जड वस्तू असेल तेव्हाच बुडेल ना. पण त्या महाराजांनी सांगितलं का तुम्ही बा प्रसाद भक्षण न करता तुम्ही नावेवर चढले म्हणून हे नाव डुबली. ह्या खोटी कथा त्या सत्यनारायणाच्या कथेमध्ये आताही लिहिलेली आहे. आताही तेच कथा आपल्या वास्तू किंवा लग्न समारंभामध्ये तेच कथा वापरल्या जाते. म्हणून तुम्हाला ते सत्यनारायण कथेच्या त्या मुंबईच्या कीर्तनामधून त्या सत्यनारायण कथेचा ह्या गाडगे महाराजांनी वाट लावून टाकली आणि एवढं मोठं कीर्तन गाजलं. आणि तिथून गाडगे महाराज 17व्या दिवशी, तिथून 17व्या दिवशी आणि 20 सप्टेंबर 1956ला गाडगे महाराजाचं निधन झालं. निधन म्हणजे आपल्या अमरावती वलगाव जवळच त्यांचं निधन झालं आहे चालत्या गाडीमध्ये.
खालीच आहे पोट्टे कचरा करून राहिले त्याचा व्हिडिओ बनवून आपण बनविलो कचरा करतो. एकटा पण व्हिडिओ बनवतो त्याला सांगा असं करतो कोण रेकॉर्ड ठेवतो मोबाईल.
कारण गाडगे महाराज जो त्यावेळेस अंधश्रद्धेविषयी आणि व्यसनमुक्तीचं काम करत असताना शासनाने गाडगे महाराजांना एक गाडी दिली होती. त्या गाडीमधून ते प्रवास करायचे. सुरुवातीला बरेचसे वर्ष त्यांचे पायदळ पायदळ फिरण्यामध्ये बरेचसे वर्ष निघून गेले, शरीर खालावून गेलं. पण अर्ध्या वयात असताना महाराजांना जे व्यसनमुक्तीचं काम करत होते, शासनाने त्यांना एक गाडी दिली, त्यामुळे त्यांचा थोडा ताप कमी झाला. आणि त्याच प्रवासामध्ये वलगावजवळ आपल्या जिल्ह्यामध्ये वलगावपाशी महाराजांचं निधन झालं. आणि निधन झाल्यानंतर आज ज्या महाराजांची जयंती आहे त्या अमरावती विद्यापीठाला या महापुरुषाचं नाव विद्यापीठ गाडगे महाराज विद्यापीठ म्हणून दिलेलं आहे आणि नागपूर विद्यापीठाला तुकडोजी महाराजाचं नाव दिलं आहे. हे एक खूप महत्वाची बाब या शासनाने केली आहे. म्हणून मला सरांनी बोलावलं आणि बोलण्याचा जो वेळ दिला त्याबद्दल मी सर्वांचं आणि तुम्ही सुद्धा मला ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.